नमस्कार, मी आमदार विक्रांत बाळासाहेब पाटील. खरं तर आपण आजपर्यंत जे प्रेम, शुभेच्छा, आशीर्वाद भरभरून मला दिलेत, केवळ आणि केवळ त्यामुळेच या प्रभागात मी नगरसेवक होऊ शकलो, या पनवेल महापालिकेचा उपमहापौर होऊ शकलो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भारतीय जनता पार्टीच्या युवा मोर्चाचा प्रदेश अध्यक्ष, आता संपूर्ण भारतीय जनता पार्टीचा राज्याचा महासचिव आणि आता आपल्याच सदिच्छा आणि आशीर्वादांमुळे आमदार म्हणून त्या ठिकाणी बहुमान मला प्राप्त झालेला आहे. आणि त्यामुळे याचं श्रेय जर कुणाला द्यायचं असेल तर आपल्या सर्वांना, माझ्या या प्रभागातल्या नागरिकांना द्यावं लागेल. कारण दोन हजार सतराला जे मतदान आपण मला केलं त्यातून हा सन्मान मला मिळत गेला आणि ही प्रगती माझी होत गेली. आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांच्या या प्रेमरूपी ऋणातून मी कधी उतराई होऊ शकत नाही, इतकं भरभरून प्रेम आपण मला नेहमीच दिलेलं आहे. आणि त्यामुळे आता जेव्हा पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुकांना आपण सामोरं जातोय, आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद आमच्यावरती एवढे भरभरून होते की जर का ही निवडणूक थेट झाली असती तर विरोधकांचे धाबे दणाणले होते की प्रभाग क्रमांक अठरा मध्ये विक्रांत पाटील असतील, सहकारी असतील, इतकं काम आपण या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने केलेलं आहे. आणि प्रत्येकाशी जे ऋणानुबंध जुडलेले आहेत, प्रत्येक मतदार ताकदीनं मतदान आम्हाला करेल आणि त्यामुळे विरोधकांना त्या ठिकाणी काहीच मतं पडणार नाही, डिपॉझिट जाईल की काय अशी स्थिती तयार होईल. आणि म्हणून धाबे दणाणल्यामुळे त्यांनी त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज मागे घेतले आणि चार पैकी तीन सीट या बिनविरोध झाल्या. खरं तर हा विजय जनतेचा आहे, कारण जनतेच्या आशीर्वादांची ताकद ही विरोधकांना माहिती होती की हे आशीर्वाद विक्रांत पाटील आणि सहकाऱ्यांना मिळणार आणि त्यामुळे त्यांनी त्या ठिकाणी फॉर्म भरलेच नाहीत, भरले त्यांनी विड्रॉल केले आणि निवडणूक त्या ठिकाणी तीन सीटसाठी बिनविरोध झाली. आता ही जी काही पुढची निवडणूक शिल्लक आहे ती प्रभाग क्रमांक अठरा मधल्या एका जागेसाठी म्हणजे अठरा ड साठी होणार आहे आणि यामध्ये आपल्या उमेदवार प्रीती जॉर्ज म्हात्रे या निवडणूक लढत आहेत. भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षांच्या या उमेदवार आहेत आणि निशाणी कमळ आहे. आणि त्यामुळे ज्या पद्धतीनं भरभरून प्रेम आजपर्यंत आपण मला, माझ्या सहकाऱ्यांना, माझ्या परिवाराला दिलं, त्याच पद्धतीनं तेच प्रेम आता या निवडणुकीमध्ये पंधरा तारखेला आपण कमळाला द्याल, प्रीती जॉर्ज म्हात्रे यांना द्याल आणि कमळ निशाणी समोरचं बटन दाबून त्यांना भरघोस मतांनी विजयी कराल ही अपेक्षा आपल्याकडनं व्यक्त करतो. शेवटी आपल्या प्रभागासाठी कायम जीवाचं रान करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. प्रत्येकाशी संवाद आणि संपर्काच्या माध्यमातून प्रत्येकाचं जीवन कसं सुसह्य होईल हा प्रयत्न आपण त्या ठिकाणी केलेला आहे. एक जनसेवा कार्यालय जे जनतेच्या कल्याणासाठी आणि हितासाठी कायम समर्पित आपण ठेवलेलं आहे आणि सातत्याने जे जे काम प्रत्येकासाठी करता येईल तो प्रयत्न आपण केलेला आहे.
यापुढे सुद्धा प्रभागाच्या विकासाची, प्रभागाच्या नागरिकांच्या कल्याणाची जबाबदारी ही मी आमदार म्हणून त्या ठिकाणी स्वीकारतो आणि म्हणून मी विनंती करतो की माझी सहकारी जी आता निवडणूक लढते प्रीती जॉर्ज म्हात्रे यांना आपण बहुमतानं निवडून द्या, एवढीच विनंती. धन्यवाद.